नमस्कार, मी स्थानिक भूमिपुत्र. कालपासून ज्या बातम्या पेरल्या जात आहेत, जे एक फेक नॅरेटिव्ह सेट केलं जात आहे की वाढवण बंदराला समन्वय समितीचा जवळजवळ 15 संघटनांचा पाठिंबा. खरं म्हणजे या संघटना आहेत तरी कुठल्या, ह्या गोष्टीचा मुख्यमंत्र्यांनी विचार केला आहे का? की तुम्ही एक नॅरेटिव्ह सेट करतायत पाठिंबा, परंतु आजपर्यंत या संघटनांनी कुठलं कार्य केलेलं आहे, नेमक्या ह्या संघटना कुठल्या, ह्या गोष्टीचा तपशील माननीय मुख्यमंत्र्यांनी करावा. कारण या संघटना ह्या गद्दारी करून ज्या संघटना तुमच्याकडे पोचल्या आहेत त्या संघटनांचं अस्तित्व अजिबात नाही आहे. एका बाजूला तुम्ही या संघटनाच्या माध्यमातून जर आमचा विरोध डावलण्याचा प्रयत्न करत असेल तर ही तुमची साफ चूक आहे. आणि त्या गद्दारांना आम्ही सांगू इच्छितो की जर तुम्ही ही गद्दारी तुमच्या मायभूमीशी करत असाल तर तुमच्या पिढींना, तुमच्या मुलाबाळांना विचारा की या गद्दारीचे परिणाम नेमके काय होणार आहेत या परिसरात. शरम वाटली पाहिजे तुम्हाला गद्दारांनो, तुम्ही नकळत चोरून गद्दारी करताय.